श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुर वात लावली जाते. ही सातशे पन्नास वातींची त्रिपुर वात कशी करायची ते आज आपण बघूया. कापूस किंवा कापसाची वात घेऊन त्याला वळून असे पाच वेढे काढून घ्यावेत. पाच म्हणजे पुढे मागे अशी दहा वातीची एक वात करायची आहे आपल्याला. हातावरती ही वात वळून घ्यावी, त्याची एक वात तयार होते. अशा आपल्याला चौऱ्याहत्तर वाती तयार करायच्या आहेत. त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुर वात लावली जाते कारण त्रिपुरासुराच्या वधाचे हे प्रतीक आहे. त्रिपुरासुराने तयार केलेली सातशे पन्नास शहरे जाळून भगवान शंकरांनी त्याचा वध केला होता, म्हणून ही वात आजच्या दिवशी अंगणात, मंदिरात किंवा घरात लावली जाते. सगळ्या चौऱ्याहत्तर वाती एकत्र करून घेतल्यानंतर मधून आपल्याला पाच वेढे वातीचे मारायचे आहेत. अशा प्रकारे ही आपली सातशे पन्नास वातींची त्रिपुरारी वात तयार होते. वात ठेवण्यासाठी खाली पंती किंवा धुपाचे स्टँड वापरू शकता. गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करून पंचोपचार पूजा करावी. सायंकाळी भगवान शंकरावरती रुद्राभिषेक करावा, पंचोपचार पूजा करावी. देवाजवळ, घरात, अंगणात, तुळशीजवळ सर्वत्र आपल्याला पंत्या लावून दीपोत्सव साजरा करायचा आहे. ही वात आपल्याला ठेवून कापराने किंवा तुपाच्या दिव्याने प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र म्हणत एकशे आठ वेळा शुद्ध तुपाचा स्वाहाकार करायचा आहे. वात जळून झाल्यानंतर उरलेले भस्म आपल्याला पूजा केलेल्या महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुर वात लावून सेवा आपल्याला करायची आहे.